हाय हॅलो नमस्कार. तर आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार. तर आज आपली गुरुवारची पूजा वगैरे झालेली आहे. आज आपण स्वामींपासून सुरुवात करूया. बघू शकताय माझी पूजा पूजा वगैरे झालेली आहे. ग्रंथ वगैरे वाचून कंप्लीट केलेला आहे. आणि अनु आंघोळ कर चल. इकडं आज काय आम्हाला काय आंघोळ करू वाटण झाल्या. पारुशी अकरा बारा वाजले तरी अजून ही पारुशीच आहे बघा. ही इकडे बघा व्हायचं आमच्याकडे बघा बघा ही पारुशी पुरगी इकडं तयार झाले त्या. इकडे आमच्या सासूबाई बसलेले त्या. मेहंदी काढली आमच्या अनुन.
मी काढल्या ग.
कोणी काढल्या?
मी काढल्या.
धनून मेहंदी काढल्या. आणि चाललंय माझी स्वयंपाकाची वगैरे तयारी. आज काय माझ्या अनुला आंघोळीला लेट झालाय, तिला काय आंघोळ करू वाटण झाल्या. इकडं मी शेवगे शेंगा नमक आणि हळद टाकून शिजू घातलेले आहेत. इकडं घातलेला आहे भात आणि इकडे आपली साऊथ इंडियन पद्धतीने डाळ शिजू घालायचं चाललेलं आहे. इकडे बघा मी डाळ पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलेली होती. त्यात आता एक कांदा टाकलाय आणि आता आपल्याला दोन टोमॅटो चिरून टाकायचे आहेत त्यामध्ये. टोमॅटो पण चिरून टाकलेला आहे आपण. ह्यात आता हळद, थोडंसं तेल, हळद, थोडंसं तेल टाकायचं आणि हे थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं. इकडची लोक चिंच पण टाकतात बरं का, पण जास्त आंबट होतं त्यामुळे मी चिंच वगैरे नाही टाकत. तर चला आता स्वयंपाक करून घेते आणि माझा मिनी ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. चला बाय. तो पण लावते त्याला आणि दोन तीन चिट्ट्या करून घेते. हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर इकडं आपण भात शिजवून घेतलेला आहे. इकडं आता डाळ घातलेला आहे शिजत आणि इकडं शेवगी शेंगा शिकून शिजवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला सुकी शेवगीची भाजी बनवायची आहे.
बघा आता डाळ शिजवून घेतले आणि शेवगा मसाला बनवायचा. शेवगा शिजवून घेतलेला आहे, नमक आणि हळद टाकून. हे बघा आता शेवगा मसाला मसाला मी बघा शिजवत ठेवलेला आहे. त्यामध्ये मी खोबरं भाजून घेतलेलं होतं आणि त्याची पेस्ट केली, कांद्याची पेस्ट केली, लसूण वगैरे टाकून सगळ्याची पेस्ट करून तेलामध्ये भाजून बघा असं चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आणि आता मी किचन पूर्ण आवरून घेते.
झोपाय काय चाललंय लेसन? आता अनुला
काय झालं पूर्ण वाटते हे बघा पूर्ण घरात कचरा झालं, पुन्हा भरून घेते. का अशा प्रकारे आपला मसाला शेवगा रेडी झालेला आहे. आणि आता आपण साऊथ इंडियन टाईप डाळ बनवणार आहे, म्हणजे त्याला पप्पू म्हणते ते बरं का. आता तेल टाकून घ्यायचं, पहिल्यांदा तेल टाकून घेते. तेल टाकून घेतलेलं आहे, आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकून घेतले. मोहरी तडतडते बघा, मोहरी तडतडली की जिरं टाकून घ्यायचे, नंतर लसूण टाकून घ्यायचा. लसूण भाजून झालाय आपला. आता कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. मी अगोदरच थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं बरं का, अजून थोडंसं टाकून घेते. आणि थोडीशी हळद पण टाकते ह्यामध्ये पण, थोडंसं हलवून घ्यायचं.
आता आपली डाळ शिजवून घेतलेली आहे घ्यायचं. कलर बघा किती छान आलाय. चवीनुसार नमक टाकून घेते. कलर बघा किती छान आलाय. ह्यात आपण चिंच पण टाकू शकतो बरं का, चिंच आणि लाल मिरची. तर आता माझ्याकडं सध्याला अवेलेबल नाही मिरची, त्यामुळे मी मिरची टाकलेली नाही. तुम्ही पण एकदा अशा प्रकारे साऊथ इंडियन टाईप डाळ करून पहा, खूप टेस्टी लागते. त्यामध्ये मी डाळ शिजवताना कांदा टोमॅटो दोन आणि कांदा एक, लाल तिखट आणि हळद टाकून तीन शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या. आणि नंतर बघा अशी फोडणी दिली, तुम्ही बघितलीच आहे. तर तर अशी साऊथ इंडियन रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि बघा ही उकळी उकळी आली की बंद करायचा गॅस. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, हे आता उकळी झाली की मी गॅस बंद करते दोन मिनिटांना. तर चला बाय, नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.